पाणीपुरी बनवायची मम्मी.
पाणीपुरी बनवती? कोणाला?
मला.
तुला? आणि मला नाही का? नाही? अरे काय भामटा माऊली आहे. हा?
तसंच ना
और कुठून आणले या पाणीपुरी? हा?
सुपर मार्केटमधून
हा का?
हम्म.
एवढ्या बनवल्या का?
बर
अजून बनवायचे
अरे काय टम फुगल्या रे. हा?
दाखवा.
हे काय पाणीपुरीचे सामान सर्व.
दाखवा ना. पप्पा दाखवा ना
ये बघ ये बघ.
गरम आहे.
गरम आहे.
बघ हा काढून घेऊ
भारी आहे ना?
हे काय बुंदी आहे का?
हा ती बुंदी पाणीपुरी ती शेव आहे. ही गोड चटणी आहे. हम्म.
ही इमलीची चटणी.
इमलीची चटणी आहे.
हे काय आहे
अजून हे काय?
त्या पुरायचे ना अजून एक पाकिट आहे ते.
अच्छा म्हणजे असं सोडायचं हा?
हम्म.
त्याच्यात टाकायचं.
golgappe. पुऱ्याने golgappe.
पप्पा हे काय हो
हा. चटणी ती.
हे काय आहे?
हे बघ कशी फुगली. हे असं सोडायचे.
हा टाक बरं. असं सोडलं का? गोल गोल होतं का?
हम्म, अजून
होय का हे असेच बनवता काय हे दुकानदार?
आपाप फुगत येतात असेच बनवत्या मग.
आपापल्या फुगायच्या तेल मध्ये टाकलं का मग फुगायची.
तेलमध्ये टाकलंच फुगा ना?
हा.
मला वाटलं पाण्यात टाकल्यावर फुगा त्या.
पाणी टाकलं थोडं फुगायचं
इकडे रगडा बनवायची तयारी चालू आहे. बटाटे शिजत टाकले मटर आणि बटाटे.
हळूच टाक बर का तेल उडल.
नको तू. लागल तुला नको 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 ते फुगले बघ.
दे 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 दे
नको नको नको.
नाही
तेल उडल अंगावर गरम आहे.
थांब नंतर.
नाही हा
फ्रीज मधून आहे ना पुदिना कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची टोपली ठेवेल तेवढी घेऊन ये पटकन.
हा हा
लवकर आण.
लवकर ये. बस हे दादा फुगले
मी पण तळू का एखादा काही?
पप्पा
झाल्या
का झालं?
पप्पा बघा मी बॉडीगार्ड बन बनायचं हे घेतलंय
लागल्या
ए यार एवढा पुदिना आणलाय का?
हा मग तेवढंच लागत ना हं.
एवढा?
पुदिन्याची जुडी.
एवढा थोडी लागणार आहे पुदिना.
एवढा नाही लागणार.
मिरची बी लागत या हं.
हा का?
हे बघा ही मिरची याच्यात रेड कलरची बी आहे
कुठे? अरे रेड कलरची पण मिरची आहे.
पा याच्यात
चटणी तिखट बनवावं लागेल ना.
हा तिखट बनव एकदम झणझणीत.
अजून एक रेड कलर आहे थांबा.
कुठे?
हे बघा त्याच्यात थोडं ग्रीन कलर बी आहे हे काय ब्लॅक आहे ग्रीन आहे पप्पा मम्मीने पण ना पाणीपुरी बनवली
अरे कुठे? बनवली चटणी पण बनवली.
हा बनली बर का आता बनली बनली बी आता
हे बाय. हे बघ किती भारी चटणी बनवली.
झाला झाला.
अजून किती वेळ आहे?
झालं लगेच बसायला टाका आलेच घेऊन.
चला आपण तिकडे बसू मम्मी घेऊन येईल.
नाही मम्मी लवकर आण.
चलो.
आले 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 एकच मिनिट माऊली.
लय भूक लागली काय तुला?
हा.
एवढी भूक लागली तुला?
हा.
चला दे लवकर.
हो.
शेव कुठे हे बघा शेव हे काय आहे शेव आहे
हे काय शेव इथं?
शेव फोडून घे.
ते बुंदी
हे काय? बुंदी.
हे तिखट पाणी हे गोड पाणी. पहिल्यांदाच केली अहो मी आता काय माहिती कशी झाली.
बाप्पा द्या ना तो चाकू मी कापतो
घे.
सांडाल बरं का याच्यात धरून का.
ह्याच्यात खा ह्याच्यात सांडल खाली.
दिसते भारी पण आता खाल्ल्यावर कळत.
हा ना.
छानच झाली असणार.
मग?
ही बुंदी.
golgappe कुठे आहे?
अरे golgappe राहिले.
पाय. तर मित्रांनो ही बघा ही बारीक शेव ही बुंदी. तिखट बुंदी आहे गोड बुंदी नाही. पाणीपुरी टाकण्यासाठी इकडं चटणी आणली आहे. इकडं कांदा कोथिंबीर आणि हे गो golgappe.
golgappe.
नाही मला-
बघा इकडे चल चटणी भर त्याच्यात थोडी.
अरे वा तुला फोडता पण येतं? बस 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 बस. शेव आणि चटणी टाक फक्त त्याच्यात.
तसं नाही. ए सांडल.
अरे खूप गोड पाणी घेतलं तू.
ठस करायला बरं का. थोडं तिखट पाणी घे ना.
नको
माऊलीला फारच भूक लागली वाटतं.
पप्पा सकाळी उठला मी कुठं जाणार माहिती का शिर्डीला हा
हम्म? कुठं? खरं? आज थर्टी फर्स्ट आहे.
हे बघ पप्पाला तिखट पाणी.
तिखट पाणी गोड नको टाकू.
थोडं.
मम्मी ही लावून दे ना
करा बरं टेस्ट कशी झाली सांग.
तर मित्रांनो ही बनवली शीतलने पाणीपुरी घरच्या घरी.
लावून दे ना अरे तिकट बंद का गेलं
चिकट नाही गोड पाणी टाकलं. खाऊन घ्या आग करून. कशी झाली? कशी झाली?
हम्म.
कसे?
कसे? दर माऊली पाणीपुरी एवढी फिनिश कर आता.
ना.